नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे दोन वांग्यापासून भरीत. तर त्यासाठी मी ते दोन वांगे घेतलेत, मोठे वांगे ते. याला स्वच्छ धुवून गॅसवर भाजून घ्यायचे, असे छान नरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि नंतर त्याचे हे साल काढून घ्यायचे. आणि वांगे किडेले असतात ना, म्हणून याला छान असं खोलून बघायचे किडायला आहे का. तर आता हे दोन्ही वांगे किडेले नाही आहेत, तर मी याचे देठ पण घेणार, फेकणार नाही मी देठ याचे. आता चाकूने छान याला असं बारीक करून घ्यायचं आहे. आता मी ते इथे गॅसवर मातीचा तवा ठेवला आहे आणि मी साहित्य घेतले, दोन कांदे घेतले, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडासा लसूण ठेसून घेतला आहे, कोथिंबीर आणि एक टमाटर घेतलं आहे. आता इथे तव्यामध्ये तेल टाकून कांदा फ्राय करून घेणार आहे. याच्यात कांद्यानंतर मिरच्या टाकून घ्यायच्यात, नंतर सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आता याच्यात अर्धा चमच हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ आणि कुस्करलेलं हे वांगं भाजून कुस्करून घेतलेलं आहे हे. तर छान मिक्स करायचं आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. याच्यात लाल तिखट पण टाकू शकते, पण मी नाही टाकणार, मी हिरव्या मिरचीचंच बनवत आहे. आता याच्यात मी थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे, परत मिक्स करून घ्यायचं आहे. तरी वांग्याच्या भरताची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.